नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण न्यूजचे मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सर्व कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय बदलणार, मंत्री महोदयाने केले स्पष्ट, दिले स्पष्ट उत्तर. चला तर पाहूया बातमीचे शीर्षक. सर्व कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय बदलणार केले मंत्री महोदयांनी स्पष्ट, दिले उत्तर. याबाबत जाणून घ्या स्पष्ट सविस्तर माहिती. तर चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे सभेतून समोर. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय बदलणार, तर लोकसभेत कार्मिक मंत्र्यांनी केले स्पष्ट. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना स्पष्ट शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बातमीचे स्पष्टीकरण पाहूया पुढील प्रमाणे. सरकारी कर्मचारी निवृत्तीचे वय बदलण्याचा कोणताही प्रस्ताव सध्या विचाराधीन नसल्याचे सरकारने बुधवारी लोकसभेत स्पष्ट केले आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी वयाची 60 वर्षे पूर्ण करून आता निवृत्त होणार आहे. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय सुधारण्याच्या बाबतचा कोणत्याही योजनेबाबत विचारलेल्या प्रश्नाच्या स्वरूपात लेखी स्वरूपात स्पष्ट उत्तर दिले आणि सांगितले की अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव आता सरकारकडे विचाराधीन नाही. केंद्र सरकारच्या मंत्रालय आणि विभागांना रिक्त पदे आता कालबद्ध पद्धतीने भरण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. सर्व केंद्रीय कर्मचारी, केंद्र सरकारच्या सर्व मंत्रालय विभाग, केंद्रीय सार्वजनिक उपक्रम, स्वायत्त संस्था, शिक्षण संस्था, आरोग्य संस्था या क्षेत्रातील संस्थांमध्ये आता सरकार मिशन मोडमध्ये असून रिक्त पदे भरण्यास किंवा रिक्त पदे भरण्यासाठी रोजगार मेळावे आयोजित केले जाणार आहेत, ज्यामुळे नवीन तरुणांना संधी प्राप्त होईल व प्रशासकीय सेवा मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव सादर केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life. Thank you very much.